हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर colors Marathi वरील बिग बॉस मराठीचा हा नवीन सीझन आता बघता बघता त्याच्या शेवटापर्यंत पोहोचलाय. अवघे काहीच दिवस उरलेत हा शो संपायला आणि आता त्यातच असे काही सदस्य, एक्स सदस्य आले या सदस्यांना धारेवर धरायला, ते म्हणजे abhijeet bichukale, rakhi sawant आणि Anil thatte. Rakhi सावंतने घरात एंट्री केल्या केल्याच नमस्कार बिग बॉस, मी तुमची पहिली बायको म्हणत स्वतःची ओळख करून दिली आणि निकीला तिने स्वस्तातली rakhi sawant असं म्हणून संबोधलं. शिवाय आता या घरामध्ये माझाच ठणाणा होणार असंही ती म्हणाली. आता rakhi sawant तिच्या स्टाईलने घरात आल्यावर काय कल्ला करणार आणि सदस्यांची कशी वाट लावणार हे आजच्या भागात आपल्याला बघायला मिळेल. तर abhijeet bichukaleंनी घरामध्ये येताना मेहू डॉन या गाण्यावर एंट्री घेतली. शिवाय आल्या आल्या सदस्यांचा पाण उतारा करायला सुरुवात केली आणि त्यांनी अंकिताला तिने सूरजच्या चेहऱ्यावरती लाल लावल्याने बहीण असं कधीच करत नाही म्हणत टोलावलं देखील. शिवाय मला आता इतका राग येतोय की मी घरातलं काहीही फोडू शकतो असंही ते रागात म्हणाले. आता नेमकं बिचुकल्यांना राग कशाचा आलाय आणि घरामध्ये खरंच त्यांनी आल्या आल्या तोडफोड सुरू केली आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा भाग नक्की पहा. आपल्या खळबळजनक विधानांसाठी फेमस असलेले Anil thatte सुद्धा आज घरामध्ये दाखल होणार आहेत. त्यांनी आल्या आल्याच वर्षाताईंना वर्षा इतकंच म्हणणार, ताई म्हणणार नाही असं म्हणाले. शिवाय त्यांनी निक्कीला युनिक म्हटलंय. ती बिग बॉसमध्ये नसती तर बिग बॉसची कल्पनाच करू शकत नाही असंही ते म्हणाले. आता त्यांच्या वेगवेगळ्या विधानांनी सदस्यांमध्ये भांडणं लागणार का हे बघण्यासाठी आजचा भाग नक्की पहा. आता या तिघांच्या एंट्रीने घरामधलं वातावरण कसं बदलणार आहे हे पाहण्यासाठी आज रात्रीचा भाग म्हणजेच बिग बॉस मराठीचा नवीन भाग रात्री 9 वाजता colors Marathi वर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही नक्की पहा. आणि अशाच बातम्या आणि अपडेट्ससाठी Marathi Manoranjan वाहिनीला सबस्क्राईब करा.